हॅलो फ्रेंड्स, आज फादर्स डेच्या निमित्ताने मी एक नवीन कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे तुझ्याच दारी. दुसऱ्या घरी जाऊन तुझीच लेक राहिले, जीव ओतून मांडले तरी खेळ परके झाले. दुसऱ्या घरी जाऊन तुझीच लेक राहिले, जीव ओतून मांडले तरी खेळ परके झाले. पुन्हा एकदा तुझा हात धरून चालायचंय बाबा, तुझ्याच दारी माझे मी पण राहिले. कोडीच सुटेनात माझ्याकडून आयुष्याची, जेवढी सोडवते तेवढी गर्दी वाढते त्यांची. तुझे ते शब्द की काय झालं बाळा, पण आज मला गरज वाटते त्या शब्दांची. मोठी झाले बाबा पण मन मोठं होईना, चटके जबाबदारीचे आता सहन होईना. एक तुझी सावली हवी तू पाठी उभा राहा, एक तुझी सावली हवी तू पाठीशी उभा राहा. मोठी झाले मी माझी सावली मोठी होईना. खरं म्हणजे आता तुला गरज आधाराची, खरं म्हणजे आता तुला गरज आधाराची. वृद्धत्वाची पायरी पाहत असते तुझी, तरीही एवढं मोठं आभाळ कुशीमध्ये तुझ्या, तरीही एवढं मोठं आभाळ कुशीमध्ये तुझ्या, त्या आभाळाविण मी पोरकी अजूनही. उंबरठा तुझा माझ्या हक्काचा होता, माहेरच्या भिंतींनाही एक आडोसा होता. शांत झोप लागायची मायेने तुडुंब भरलेली, शांत झोप लागायची मायेने तुडुंब भरलेली. आता वाटतो एकटेपणा पंखांनाही माझ्या. एवढं बळ तू दिलं शिक्षणाचं मला, की ताठ उभी मी अभेद्य सागराला. एवढं बळ तू दिलं शिक्षणाचं मला, की ताठ उभी मी अभेद्य सागराला. संस्काराचा तुझ्या आधार असतो सतत, पण भरती ओहोटीचा मात्र पसारा झाला. माहेराहून निघताना तुझे मन भरून आले, माहेराहून निघताना तुझे मन भरून आले. शब्द अबोल होते पण डोळे तुझे म्हणाले, उभं आयुष्य जगेन सासरच्या उंबरठ्यात. मी उभं आयुष्य जगेन सासरच्या उंबरठ्यात, पण तुझ्याच दारी बाबा माझे मी पण राहिले, तुझ्याच दारी बाबा माझे मी पण राहिले. तुम्हाला माझी ही कविता कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.